मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. paduka darshan सोहळा आणि त्या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. आज आणि उद्या असे दोन दिवस हा सोहळा संपन्न होतोय आणि अभिनेते Manoj Joshi या सोहळ्याला उपस्थित आहे. खूप खूप स्वागत आहे. आणि या उपक्रमाबद्दल काय वाटतं, कारण आत्ताच तुम्ही अठरा संत महंतांच्या पादुकांचं दर्शन घेतलंय.
अ, सर्वात आधी मी सर्व संतांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करतो आणि आपल्या maharashtraमध्ये जी संतांची अद्भुत परंपरा आपल्याला लाभली, अशी तर संपूर्ण भारतात संत परंपरा ही हजारो वर्षापासून आपल्याला लाभलेली आहे. कारण आपल्या संस्कृतीची, आपल्या धर्माची जी मुळं आहेत त्या मुळांना घट्ट करण्याचं सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक एकोपा आणि ज्याला म्हणतो आपण समाजाची नीट घट्ट बांधणी जर कुणी प्रकर्षानं केली असेल तर आपल्या महान संत परंपरेने केले. अगदी अठरा पगड जातींमध्ये प्रत्येक ठिकाणी संत निर्माण झालेत आणि संत जन्माला आले. त्या संतांनी हेच काम केलंय. खऱ्या अर्थानं जर आपण आज आपल्याला सापडतात मुलं डिप्रेशनमध्ये आहेत, मुलं काय किंवा कुठल्याही पद्धतीमध्ये ज्या पद्धतीनं आपलं हे रॅटरेसमधलं जे वातावरण आहे किंवा जे ज्या पद्धतीनं आपण धावतोय सगळे फक्त पैशाच्या मागे, तर आत्ताच्या घडीला सुद्धा ह्या संतांची आवश्यकता आपल्याला खूप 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 आवश्यक आहे.
नैराश्य.
हे आजच्या पिढीनं सुद्धा जाणून घेण्याची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं हे संत आहेत ते आत्ता कुठल्याही सायकॅट्रिस्टकडे जाण्याची गरज नाही, हे संत खरे सायकॅट्रिस्ट आहेत. खऱ्या अर्थानं ह्या संतांनी सामाजिक जी म्हणजे जी म्हणतो ना आपण की डोकी लोकांची फिरू न देण्याकरता नामस्मरणाच्या माध्यमातून म्हणा किंवा भक्तिमार्गातून म्हणा उपदेश देऊन सुद्धा, म्हणजे आपण संत एकनाथांपासून, संत ज्ञानेश्वरांपासून, sant namdev असतील, संत जनाबाई असतील, sant muktabai असेल, सोपानदेव असतील, नरहरी सोनार असतील, जनाबाई असतील, मी किती नावं घेऊ, हां, पंढरीनाथ महाराज असतील, असे कितीतरी संत, या संतांची एकच शिकवण होती. आणि वेळ प्रसंगी त्यांना आपल्याला काय म्हणतात त्याला दांडक्यानं थोपटलंय सुद्धा आपल्या टाळक्यांवर. तर त्या शिकवणीची मला असं वाटतंय आजच्या या रॅट रेसमध्ये धावणाऱ्या माणसाला खूप आवश्यक आहे. आपण असं म्हण म्हणतो की माणू माणसानं सगळी प्रगती केली, माणूस आज दक्षिण भारत, आपण भारतानंच ती प्रगती केली, चंद्रयान पोचलं, दक्षिण ध्रुवावर पोचलं चंद्राच्या, सगळीकडे असं म्हणतात अंतरिक्षात आपण गेलो, पण अजूनही आपण आपल्या मनाला कंट्रोल करू शकलं नाही. तर हे काम मला वाटतं संत परंपरा ही अद्भुतरित्या आपल्याला वर्षानुवर्ष शिकवत आलेली आहे आणि त्या शिकवणीची आवश्यकता आहे. आणि म्हणून हा जो उपक्रम सकाळने लाभवला केलेला आहे आणि त्याचा लाभ प्रत्येक नागरिकाला मिळणार आहे, तर चौथं माध्यम म्हणून सकाळनं हे खूप अद्भुत काम केलेलं आहे. सकाळचे पुनश्च मी अभिनंदन आणि आभार मान प्रकट करतो. आणि अगदी बालाजी तांबेंपर्यंत सगळ्यांच्या पादुकाचं दर्शन आपल्याला घडत आहे. आणि खरंच संत शिकवणीची आणि संत सन्मार्गाची आज या काळामध्ये आपल्या समाजाला अत्यंत आवश्यकता आहे असं मला वाटतं. त्यामुळे सकाळचे पुन्हा एकदा आभार, धन्यवाद. आणि मला इथं सकाळने मला ही माहिती दिली आणि मला इथं यायला मिळालं, हेही मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद.
तुम्ही सगळं त्याच्यात सामावून घेतलंय मनोजजी. शेवटचा प्रश्न असा की आता तुम्ही जो मुद्दा सांगितला की नैराश्य, जिकडे तरुणाई नैराश्याच्या विळख्यात आहे, मला वाटतं ही संत परंपरा असेल, भक्तिभाव आणि अध्यात्म या सगळ्या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर.
निश्चित निश्चित भक्ती आपल्या संस्कृतीमध्ये जी अध्यात्माची जोड आहे, भक्तीला आणि अध्यात्म, अध्यात्म म्हणजे फक्त म्हणजे फक्त भक्ती करत सुद्धा अशातला भाग नाही आहे, पण त्यांच्या जर अभंगातून त्यांच्या ओव्यातून जर आपण तीन गोष्टी जरी व्यवस्थित शिकलो तरी आज जे नैराश्य लोकांना आलंय किंवा आज सुखसोयी असून सुद्धा ना मुलांना नैराश्य येतं. म्हणजे माझ्या पिढीमध्ये किंवा माझ्या आदल्या पिढीमध्ये सुद्धा इतकी प्रतिकूल परिस्थितीमध्ये लोकांनी येऊन शिकून लोक मोठी झाले, सगळं काय. आज सगळी तुम्हाला सुखसोयी आहेत. हां, you are what you can say, काय म्हणतात त्याला, तुम्ही सगळ्या सुखसोयींनी आत्ता युक्त आहात, पण तरी सुद्धा तुम्ही म्हणता मला डिप्रेशन आलंय. मग व्यसनाधीन होतात मुलं. आज आपण बघतो सर्रास, पुण्याला सुद्धा एक दोन प्रकरणामध्ये झाली. पुण्याला कशाला, सगळ्या देशामध्ये हे चित्र आपल्याला थोड्या बहुत प्रमाणात दिसतं. शाळा कॉलेजांमधून ड्रग्ज गेलेली आहेत. जी बैठक असते ना, ज्याला आपण म्हणतो विचाराची, अध्यात्माची आणि मानव जीवनाचं कल्याण कसं होईल ही शिकवण कुठेतरी आपण विसरलोय, कदाचित आईबाप विसरलेत. तर हे हे जे उप हा जो उपक्रम आहे ना, तो त्या दिशेला मुलांना प्रत्येक आईबापानं मला असं वाटतं की ह्या शिकवणीला त्यांना लावावं आणि लहानपणापासून त्यांना हे संस्कार द्यावेत असं मला वाटतं. आणि हे जे आपल्याला संतांनी शिकवलंय, म्हणजे रामदास स्वामींचा दासबोध किंवा मनाचे श्लोक, मला नाही वाटत फ्रॉइड किंवा कुठल्याही जगातल्या मानसतज्ञाने एवढ्या वर्षापूर्वी मनाचे श्लोक या माणसाने लिहून ठेवलेत. हे इतके महान संत आहेत की मनाला कसं कंट्रोल करायचं, म्हणजे विद्यार्थी दशेपासून ते वृद्ध काळापर्यंत मनाला कसं कंट्रोलमध्ये ठेवायचं आणि कसं वागायचं आयुष्यामध्ये याचीच शिकवण हे संत देतात आपल्याला. तर मला असं वाटतं की नैराश्य, नंतर पैशाची दौड, त्याच्यानंतर व्यसनाधीन होण्यामध्ये दारू असेल, ड्रग्ज असेल, ह्याच्यापासून सुद्धा मुक्ती आणि माणसाला स्थैर्य लाभण्याकरता मला असं वाटतं संत शिकवणीची आणि संत सन्मार्गाची आणि या सद्गुरूंची आपल्याला आवश्यकता आहे. आणि हेच खरे मला वाटतं maharashtraचं आपल्या वैभव आहे असं मला वाटतं.
नक्कीच खूप महत्त्वाचा विषय या निमित्तानं Manoj Joshi यांनी सांगितलंय. तेव्हा विविध दिग्गज कलाकार मंडळी इथे उपस्थित आहे, त्यामुळे तुम्ही देखील या गोष्टीचा लाभ घ्यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय पवारसह मी प्रेरणा जंगम, सकाळ, नवी मुंबई.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.